ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात मत, बाकी ते ओबीसीला ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही दे। त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे घेतले आहे आमची तुमच्या अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून मत त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मुख्यमंत्री साईड दिलं झालं म्हणून काय झालं आता देशाला नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना धनंजय पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणून या दाखवून दिले मी या सगळ्या विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याशिवाय विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलेन मी काय बोलायचं ते

सांगतो काय बोलायचं काय बोलाय साहेब कुठली अडचण केली त्याच्याबरोबर कुठलंही सरकार आणि राह आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे की परत तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये माहिती माहितीये ना त्यांनीच केलेलं आहे का बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुढणार आणि घोषणामध्ये असं बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय डोके भडकवतय किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते वाटते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटत ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते, ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात मग बाकी ते ओबीसीला ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग निघतो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं आमचं मला जर विचारायला बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षण सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो बोल शेवटचा एक प्रश्न आहे भूमिका तुम्ही आपण मराठा आरक्षण बद्दल आपली सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नक्की टाकू नाही नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे